काय शॉपिंग करणार ती करू आम्ही. चला, let's go.
हाय, तर आम्ही आलोय ना आता Friendship Day निमित्त आम्ही शॉप हा ना.
Good evening. तर आज आहे संडे आणि आज आहे Friendship Day. तर Friendship Day निमित्त मी आणि पूजा चाललेली आहे बाहेर. तर इथे आता मी पूजाला पिकअप करायला आलेली होती. त्यानंतर आम्ही आलो होतो प्रोझोनमध्ये. तर प्रोझोनमध्ये बघते तर काय इतकी भयानक गर्दी आणि झुडिओचा सेल लागलेला होता, तर आम्ही तिथे गेलो होतो.
एवढी गर्दी बघून काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं आहे की लवकर इथून बाहेर निघू आपण, मॅक्समध्ये बघू, दुसरीकडे कुठे बघू, पण हे सहन होत नाहीये.
एवढी गर्दी बघून पूजा म्हणते, चल बाई, आपण काही इथे थांबायचं नाही.
दाखव ना. तर फायनली इथे पूजाने एक कुर्ती घेतली.
त्यानंतर आम्ही आलो होतो शॉपर स्टॉपमध्ये.
हाय, तर आम्ही आलोय ना आता Friendship Day निमित्त आम्ही शॉपर स्टॉपमध्ये आलो आणि हा, अजून घेतलं नाही, पण कलेक्शन खरंच छान आहे.
पण काही घेतलं नाही अजून.
बघतोय आता. तरी पूजाने लाईफस्टाईलमध्ये नवीन शॉप उघडलं इथे प्रोझोनमध्ये, तर तिथून घेतलंय. आता इथे बघतोय आम्ही शॉपर स्टॉपमध्ये काहीतरी भेटतं का नाही. तर
गर्दी फार भयानक होती, कारण की प्रत्येक शॉपमध्ये इतक्या भयानक गर्दी होते ना की बस.
एवढी गर्दी आहे ना की आम्हाला आहे ना बसायला सुद्धा जागा नव्हती इथे. शेवटी या कॉर्नरला येऊन बसलो आणि दोन लोकांना विचारलं ना तर ते म्हणतात की आहे ते बसलेले, म्हणजे चेअर खाली होते तरी म्हणतात बसलेले. <laughs> तुझ्या काय एक्सपिरियन्स कसा वाटला तुला आजचा?
पहिल्यांदा बसायला जागा भेटली आणि मला सुख भेटले.
तर आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या घरी. म्हणजे मी अगोदर पूजाला ड्रॉप करणार होते आणि त्यानंतर आम्ही चाललो होतो घरी. तर घरी जाता जाता मला पाणीपुरी खायची होती, त्यामुळे पाणीपुरी खायला थांबलो होतो आणि त्यानंतर मी तिला ड्रॉप केलं आणि नंतर मी घरी गेले. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि लास्टली ना मला संध्याकाळी भ स्वयंपाक करायचं जीवावर आलं म्हणून मी बिर्याणी ऑर्डर केली होती. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.